अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नव्या इमारतीचा लोकार्पण सोहळा हा उद्या पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते होणार आहे आणि त्याचीच जय्यत तयारी ही आज आपण पाहतो या नव्या बिल्डिंगमध्ये चालू आहे. दुय्यम निबंधक कार्यालयाचे अधिकारी आणि येथे जे काही कर्मचारी आहेत हे उद्याच्या या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने ते जय्यत तयारीला लागलेले आहेत. साहेब, उद्या लोकार्पण होणार आहे, अनेक दिवसापासून ती प्रतीक्षा होती आणि आज उद्या साक्षात या बिल्डिंगमध्ये आपलं नवं कार्यालय चालू होते. कसं वाटतंय आणि काय आवाहन करताय गडहिंग्लज तालुक्यातील या नागरिकांना?
गडहिंग्लज येथील दुय्यम निबंधक कार्यालय बरेच दिवस 10 बाय 10च्या खोलीमध्ये लोकांना, बरेच जनतेला त्रास सहन करावा लागला आणि बरेच स्वातंत्र्यानंतर नवीन इमारत होते, याबद्दल आम्हाला आनंदच आहे. आणि जनतेला तर आल्यानंतर इथं बसण्याची सोय वगैरे छान आहे आणि जनतेला त्यांच्या सुविधा ज्या आहेत त्या मिळणार आहेत आणि त्याचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त लोकांनी उद्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
तर दुय्यम निबंधक कार्यालय हे पूर्वी चर्च रोडला जे DYSP office होते त्या ऑफिसच्या अगदी तिसऱ्या मजल्यावर होते. त्यानंतर दुय्यम निबंधक कार्यालयाच्या या अधिकाऱ्यांनी वारंवार त्याचा पाठपुरावा केला आणि आज आपण पाहतोय की हे पोलीस ठाण्याच्या जे मैदान आहे या आवारामध्ये ही टुमदार ही अशी ही बिल्डिंग उभा राहिलेली आहे आणि याचा लोकार्पण सोहळा हा उद्या होणार आहे. उद्या होणाऱ्या या लोकार्पण सोहळ्यामध्ये आपणही सहभागी व्हावे असे आवाहन आज मुल्लानी साहेब यांनी Live Today मराठीच्या माध्यमातून केलेलं आहे. गडहिंग्लजहून Live Today मराठीसाठी नितीन मोरे.
सस्नेह निमंत्रण. महाराष्ट्र शासन, नोंदणी व मुद्रांक विभाग, दुय्यम निबंधक श्रेणी 1, गडहिंग्लज नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा. माननीय नामदार श्री हसनसो मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, कोल्हापूर जिल्हा यांच्या शुभ हस्ते. कार्यक्रमास विशेष अतिथी म्हणून माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील सो, मंत्री, उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्य, महाराष्ट्र शासन, माननीय आमदार श्री प्रकाश आबिटकर सो, उपाध्यक्ष, महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद, पुणे, माननीय श्री राजेश क्षीरसागर सो, कार्यकारी अध्यक्ष, राज्य नियोजन मंडळ, महाराष्ट्र राज्य उपस्थित राहणार आहेत. तर कार्यक्रमास विशेष उपस्थिती माननीय श्री हिरालाल सोनवणे, नोंदणी महानिरीक्षक, माननीय श्री उदयराज चव्हाण, नोंदणी उपमहानिरीक्षक, माननीय श्री दीपक सोनवणे, नोंदणी उपमहानिरीक्षक, माननीय श्री तुषार बुरुड, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम, कोल्हापूर, माननीय श्री अमोल येडगे, जिल्हाधिकारी, कोल्हापूर, माननीय श्री बाबासाहेब वाघमोडे, मुद्रांक जिल्हाधिकारी, कोल्हापूर, माननीय श्री मल्लिकार्जुन माने, उपविभागीय अधिकारी, गडहिंग्लज, माननीय श्री संजय शिंदे, अप्पर जिल्हाधिकारी, कोल्हापूर, माननीय श्री भाऊसाहेब हजारे, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कोल्हापूर, कार्यक्रमाचे स्थळ पोलीस परेड मैदान, गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. कार्यक्रम दिनांक व वेळ शनिवार दिनांक 20 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता. गडहिंग्लज उपविभागातील नागरिकांनी लोकार्पण सोहळ्यास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले विनीत श्री आदित्य भोसले, सहाय्यक अभियंता श्रेणी 1, सार्वजनिक बांधकाम, गडहिंग्लज. श्री स्वप्नील कानडे, सहाय्यक अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, गडहिंग्लज. श्री भिकाजी पाटील, दुय्यम निबंधक श्रेणी 1, गडहिंग्लज. श्री कौसर मुलानी, वरिष्ठ सहाय्यक.